तर मसुऱ्यात जाताना ही बांदिवड्याची नदी लागता आणि बांदिवड्याच्या नदीवर हे असे सुंदर नजारे आहेत. मी होन्नावरला गेलो होते आणि शरावती नदीवर असाच बेट आहे समोर आणि असेच माड आहेत आणि तिकडे त्यांनी बोटिंग सुरू केलेली आहे. आणि ह्या आपल्या कोकणात सुद्धा शक्य आहे किंवा बांदिवडा, मसुरा याच्यानंतर अजून चांगले चांगले लोकेशन आहेत जिकडे अशीच समोर बेटं आहेत आणि अशीच माडाची झाडं आहेत आणि इकडे पण आपण बोटिंग करू शकतो. आणि आणि खरंच खूप सुंदर जागा. मी आता जाताना जाताना बघितलंय चांदेरला, म्हणजे मसुऱ्या मसुऱ्याक जात होतंय मी. आता ॲक्च्युअल आचऱ्यावरून इलय, आचरा वांगणी सडेवाडीवरून मी मसुऱ्यात चाललं होतं आणि बांदिवड्याचो पूल हा म्हणजे मसुरा आणि बांदिवड्याचा जो ब्रिज हा त्या ब्रिजच्या बाजूकच ह्या सगळा सौंदर्य आणि सुंदर माडाची झाडं जी नदीच्या साईडला कलांडलेली आहेत आणि खूप सुंदर वाटतं. असं वाटतं तामिळनाड आपण साऊथमध्ये फिरताव, खूप साऊथवालंच फिलिंग देतं इकडे. कसला हा रे चांदेर इकडेच ना,
हा, चांदेर आहे ना सरळ सरळ गेलास काय हळूहळू लेफ्ट साईड.
आहे ना सर या साईडला ना, लेफ्ट साईडला ना. Thank you. तर नमस्कार मित्रांनो, मी राज साळुंके, Being Raajgo माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर आता मी चांदेरमध्ये आहे. मसुऱ्यापासून एक चार किलोमीटरवर या गाव आहे आणि चांदेरमध्ये मी कशासाठी इलं ह्या तुमका दोन तीन मिनिटात कळात, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. फायनली आता आम्ही चांदेर धबधब्याजवळ इलो आणि इकडे तिकडे विचारत विचारतच इलाव. वांगणीवरून बांदिवड्याचा जो रोड आहे म्हणजे सडेवाडीतून एक फाटो सुटता, तिकडनं आम्ही इकडे इलाव. आणि इकडचा काय आमका काहीच माहीत नव्हता, दोन तीन वेळा वाट पण चुकला आणि आता फायनली ह्या वॉटरफॉलपर्यंत पोहोचतो. बघूया किती गर्दी आणि किती माणसं आहेत ती. आणि पाऊस जरा ओसरलेलो हा आणि त्याच्यामुळे जरा पाणी वगैरे चांगला व्यवस्थित असा. तर आता जाऊया डायरेक्ट आपण वॉटरफॉलवर. आणि ह्या व्हिडिओत माझ्यासोबत सोनू हा, माझ्या मामाचं पोरगो. सोनू हाय कर भाई. तर आता बघूयात कसं काय व्ह्यू आणि कसे काय किती माणसं आहेत, किती गर्दी आहे ती. व्ह्यू तर मित्रांनो जबरदस्त हा. पाणी खोल आहे ना जास्त, मध्येच तो दगडा काय
होय. होय, मध्येच आहे.
भाई सोनू.
What a daring भाय, what a daring. एवढी हाईट आहे ना त्याची, पाणी तेवढं खोल आहे, पण ते लोकल आहे तिकडचे, त्याच्यामुळे ते बिंदास मारू शकतात. खतरनाक खतरनाक. आणि इकडचे आहेत ना त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे किती पाणी खोल आहे, त्याच्यामुळे पाण्याचा अंदाज असल्यामुळे ते मारू शकतात बिंदास. तर पाणी मगाशी आम्ही जेव्हा इला तेव्हा क्लीन होता, पण आता हे सगळे उड्या मारतात त्याच्यामुळे थोडाफार गदूळ झाला. सुंदर हा, सुंदर वॉटरफॉल हा. मार. तर आता आमचं सोनू उडी मारता. मार. हडी हडी आपल्या हडीतली सगळी पोरं तिकडे. कमान मार मार. ढकलू कसं रावला
अरे बॅटरी लो झाली, मार.
भाई या डेरर. अरे मार बिंदास, चल चल चल. फायनली भावान मारला, फायनली मारला. ए दादा दादा, लाईफ जॅकेट आहे त्याच्यामुळे पटकन वर येणार तो, पण थोडं घाबरलो. तर बऱ्यापैकी मजा येईल. आम्ही दोघेच होतो आणि आमची गँग आणला असता तर अजून मजा येईल असती. आणि इकडे जास्त पब्लिक हा आज म्हणजे आज शनिवार आहे तरी पण एवढे लोक होत. मगाशी भरपूर होते पण आता कमी झाले आहेत. आणि आता पण संध्याकाळ सुद्धा होता, ऑलमोस्ट आता पाच साडेपाच वाजले असतील. तर आता आम्ही पण थोड्या वेळ इकडून निघतो.
तर आम्ही खूप मजा केला. सोनू कसा वाटला?
एकदम मस्त.
भाई एकदम मस्त आणि रावसवाली फिलिंग. आणि आणि किती सुंदर आहे बघा मित्रांनो, पाणीच किती सुंदर निळाशार पाणी आहे.
व्हिडिओ काढायचो.
आणि पाणी पाऊस ओसरल्यामुळे थोडंफार क्लीन पाणी आहे, त्याच्यामुळे खूप मजा येईल. पब्लिक पण मजबूत होता, अजून पब्लिक आहे इकडे. भन्नाट एक्सपिरियन्स. कणकवलीचा पब्लिक होता, त्याच्यानंतर कसालपासून मित्र इले होते इकडे. आणि खूप सुंदर लोकेशन असा. तर मित्रांनो उडी मारताना फक्त एवढीच काळजी घ्यावा, पाण्याची खोली बघा आणि त्याच्यानंतर उडी मारा. इकडची लोकल पोरं उडी मारत असतात, पण त्यांना प्रॉपर इकडचो अंदाज हा, किती ख खोल पाणी हा त्याचा अंदाज घेऊन ते लोक उडी मारतात. त्याच्यामुळे बाहेरची जी लोकं येतात त्यांनी तर ह्यो प्रयत्न करू नये. आणि खूप सुंदर वॉटरफॉल हा. एखादी दुर्घटना घडली तर पुन्हा आता बंद होणार, त्याच्यानंतर प्रशासन याच्यावर निर्बंध आणणार. त्याच्यापेक्षा आपण समजदारीने त्या धबधब्याचा आनंद घ्यायचो हा आणि मस्तपैकी एक्सपिरियन्स करून इकडून जाऊचा. एखादी दुर्घटना घडत असं काहीतरी इकडे कृत्य करू नका. सुंदर वॉटरफॉल होतो, मजा येईल. आणि इकडचो सगळ्यात क्लीन आणि खूप सेफ हा. पाणी जरी खोल असला तरी सेफ हा. लाईफ जॅकेट वगैरे इकडे असतात आणि पोरं असतात इकडे, आपल्या हडी तोंडवळी मसुऱ्याचे पोरं असतात, लोकल पोरं इकडे उभेच असतात. त्याच्यानंतर पे पार्किंग हा आणि प्रॉपर रोड टच आहे हो स्पॉट, म्हणजे चांदेर धबधबा रोड टचलाच हा, त्याच्यामुळे वाटचुकीचे जास्त काही चान्सेस कमी आहेत. तर आता पण तर आता आम्ही घरी जायची तयारी करतो. एक दीड तास झालो, आम्ही लय मजा केलं. दोघंच होतो, जर आमची गँग असती तर अजून मजा येईल असती. ना तर आता आम्ही परतीचा प्रवास सुरू करता. तर मित्रांनो ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल आतापर्यंत जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आठवणीत सबस्क्राईब करा.
तूर्तास धन्यवाद.